नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. सप्टेंबर महिन्यात टोमॅटो बाजार वाढणार का? साठ सत्तर रुपये किलो होणार का? मागणी आणि पुरवठा यातील अंतर, अति पाऊस, निर्यात या सर्व गोष्टींमुळे टोमॅटो बाजारभावाचे दर किती वाढणार? गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग चिंतित आहे, टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार, टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार. गेल्या काही दिवसामध्ये साठ सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव गेले होते, परंतु परत थोडेसे बाजारभाव कमी आले होते. परंतु आता जर बघितली महाराष्ट्रात परिस्थिती, नांदेड असेल, गडचिरोली असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस झाला आहे, त्यामुळे टोमॅटोचा ॲव्हरेज घटणार आहे. मग आता या परिस्थितीमध्ये टोमॅटो बाजारभाव वाढणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे असणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये कशा प्रकारे टोमॅटो बाजारभाव असणार याविषयीची सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीला आपण घेऊन आलो आहे. महाराष्ट्रात जे टोमॅटो पिकवणारे जे प्रमुख शहर आहे यामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर पनवेल या ठिकाणी सुद्धा मोठी आवक टोमॅटोची येत असते. आता जर आपण अंदाज जर घेतला तर मागच्या महिन्यामध्ये सत्तर ऐंशी रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलो. आता जो बाजारभाव आहे तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत स्थिर आहे. सप्टेंबरमध्ये हा बाजारभाव चाळीस ते साठ सत्तर रुपयापर्यंत स्थिर राहील. पण याला सर्वात महत्त्वाचं कारण जे ठरेल, महाराष्ट्राच्या बाहेरील जी काही निर्यात आहे ती किती होते आहे आणि मागणी कशी आहे. दुसरे महत्त्वाचं कारण म्हणजे काय की महाराष्ट्रामध्ये जे काही उत्पादन आहे ते उत्पादन किती घटतंय, हे सर्व महत्त्वाचे दोन तीन घटक आहे. त्या घटकांवरती आता टोमॅटो बाजारभाव अवलंबून आहे. सर्वात पहिला घटक म्हणजे अतिवृष्टी. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. याचा फटका टोमॅटो उत्पादकांनाच घट बसणार आहे. वीस टक्के टोमॅटो उत्पादन घटलेलं आहे. अतिवृष्टीमुळे फुलगळती असेल, त्याचबरोबर फळगळती असेल, या गोष्टींमुळे टोमॅटो उत्पादन घटलेलं आहे. याचा फायदा राहिलेल्या शेतकऱ्यांना आता बसणार आहे. यामुळे बघा गेल्या काही दिवसामध्ये जो टोमॅटो बाजारभाव तीस चाळीस पन्नास साठ रुपये होता, हा आपल्याला सप्टेंबरमध्ये साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा पाहायला मिळू शकतो. येत्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं, आता श्रावण महिना संपलेला आहे, टोमॅटो हॉटेल लाईन चालू झालेली आहे, त्यामुळे टोमॅटो उत्पादनावरती याचा चांगला परिणाम होणार आहे, चांगल्या मागणी येणार आहे आणि टोमॅटोला सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत सुद्धा महाराष्ट्रातील जे टॉप मार्केट असतात यामध्ये पनवेल असतं, नागपूर असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर संगमनेर असेल, जुन्नर नारायणगाव असेल, पुणे मोशी असेल, त्याचबरोबर पुणे असेल, या दोन ते तीन महत्त्वाच्या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आशा लावून बसला आहे की टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार, तर टोमॅटो बाजारभाव सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आता हे चार कारणे आपण चांगली बघितली बघा, आवक घटली, लागवड कमी आहे, परराज्यात चांगली मागणी आणि अतिवृष्टी, या तीन ते चार घटकांमुळे महाराष्ट्रातील टोमॅटो सत्तर ऐंशी रुपयापर्यंत जाणार आहे. कॅरेटनुसार जर आपण बघितलं तर दोन हजार रुपये कॅरेट आपल्याला येत्या काही दिवसामध्ये ठराविक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळतील. बाकी सर्व बाजारपेठेमध्ये चाळीस पन्नास साठ सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव असतील. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, टोमॅटो बाजारभावातील बारकावे असतील, सविस्तर रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. आजच्या मितीला आपण जर बघितला टोमॅटो बाजारभाव जो आहे तो चाळीस पन्नास साठ रुपये सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव हा जो आहे रायगड या ठिकाणी पाच हजारच्या घरात आहे.
तसेच रत्नागिरी असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, चंद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज संध्याकाळी आपला व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी तूर मार्केट असेल, सोयाबीन मार्केट असेल, त्याचबरोबर कांदा मार्केट असेल, त्याचबरोबर टोमॅटो मार्केट असेल, यातील बारकावे असतील, यातील बाजारभावाचे अंदाज असतील, सविस्तर बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात सध्या टोमॅटोचा दर काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.